वांग मराठवाडीच्या जलाशयात बुडून गव्याचा मृत्यू. वांग मराठवाडी धरणाच्या जलाशयात गव्याचा मृतदेह तरंगताना आढळला असून रात्री संचार करताना बहुधा डोंगर कपारीत पाय घसरून नदीपात्रात पडून मानेला दुखापत होऊन जलाशयात बुडून मृत्यू झाल्याचा निष्कर्ष पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी काढला आहे. शनिवारी सकाळी 9:30च्या सुमारास उमरकांचन येथील काही ग्रामस्थांना जलाशयात तरंगणाऱ्या प्राण्याचा मृतदेह दिसल्यावर त्यांनी ढेबेवाडीच्या वनविभागाशी संपर्क साधून याची माहिती दिली. भोसगावचे वनपाल शशिकांत नागरगोजे व त्यांच्या टीमने घटनास्थळी जाऊन पाहणी केली तेव्हा तो गव्याचा मृतदेह असल्याचे दिसून आले. मृतदेह जलाशयात सुमारे 200 फूट आत होता. तसेच अतिवृष्टीने आजूबाजूला सर्वत्र चिखलाची दलदल व अधूनमधून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी यामुळे जलाशयातून गव्याचा मृतदेह बाहेर काढणे हे अग्निदिव्यच होते. वन विभागाने JCB machine मागवले व वनपाल शशिकांत नागरगोजे, नथुराम थोरात, अजय कुंभार या कर्मचाऱ्यांनी जलाशयात उतरून गव्याच्या पायाला दोरी बांधली व काठावर असलेल्या JCBच्या साहाय्याने हळू खेचत गव्याला जलाशयाच्या काठावर आणले. जलाशयाच्या किनाऱ्यावर आणलेल्या त्या गव्याच्या मृतदेहाची पाहणी केल्यावर ती मादी असल्याचे निदर्शनास आले. ढेबेवाडीचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषिकेश वनाळे यांनी शवविच्छेदन केले तेव्हा तो कड्यावरून नदीपात्रात पडून मानेला दुखापत होऊन जलाशयात बुडून मृत्यू झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला आहे. Muktagiri न्यूजसाठी श्रीकांत पाटील, ढेबेवाडी.